जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आज चालू असलेल्या भव्य आणि दिव्याच्या मातोश्री केसरी या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासुर आणि विराट, सर्जानी चिक्या, लखन आणि सर्जा व कॉकटेल नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन अपडेट आपल्याला लवकर मिळेल. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका पंचमिंदकेसरी सर्जा आणि कारुंडेकरांचा चिक्या आपल्याला सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक नऊवरती पळताना दिसणार आहे. आपल्या सर्वांचा लाडका बकासुर आणि विराट आपल्याला सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक सहावरती पळताना दिसणार आहे. कॉकटेल आपल्याला सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक सातवरती पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, लखन आणि सर्जा आपल्याला सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक सातवरती पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, राहुल पाटील यांचा अर्जुन आपल्याला सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक तीनवरती पळताना दिसणार आहे. धन्यवाद.